गुजरात राज्यातील अहमदाबाद येथील एका साईभक्ताने श्री साईबाबांच्या चरणी सुमारे 12,39,440 रुपये किमतीची सोन्याची गणेश मूर्ती अर्पण केली आहे. या दानशूर साईभक्ताने आपले नाव जाहीर न करण्याची विनंती संस्थांकडे केली आहे. ही सोन्याची गणेश मूर्ती श्री साईबाबाच्या चरणी अर्पण केल्यानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी या देणगीदार साईभक्त परिवाराचा सत्कार केला आहे.
चलिए चलिए, ओम से ओम से चलिए चलिए चलिए, ओम से।
सर, एक मिनिट.
राहता व शिर्डी परिसरातील अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी परिसर.